एकच मी सांगते, म्हणजे मला आज रडू सुद्धा येत आहे. तुझे वडील असताना आम्ही कधी आम्ही एकत्र बसायचो आणि वडिलांना तुझी खंत होती की संजू आमचा ना नको त्या माणसाबरोबर ना, दीपक भाई बरोबर चांगल्या माणसाबरोबर राहिला असताना संजूचं खूप बरं झालं असतं. आज स्वर्गामध्ये खरंच हसत असतील, कारण तू आज दीपकभाई बरोबर आलास. ही खंत त्यांच्या मनात होती आणि खरंच त्यांना आज चांगलं वाटत असेल. हे माझ्याकडे ते बऱ्याच वेळा बोललेले. मला वाटतं संजूने दीपकभाई बरोबर यायला, पण आताची पोरं खंय ऐकतं, हे सतत म्हणायचे. तर त्यांच्या आत्म्यात सुद्धा शांती शांती लाभो आणि संजूने चांगलं काम करून जनतेमध्ये, इलेक्शन याची नाही आहे, तुम्हाला गावागावात आणि कानाकोपऱ्यात आणि घराघरात पोचावं लागेल, कारण दुश्मन आता सध्या टपून राहिलेले आहेत, तर त्याच्यावर कशी मात करायची? सगळ्यात पुरुषापेक्षा माझ्या भगिनी जास्त काम करताय.